लोकसभेच्या निवडणुकीत ज्या लढतींवर अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष असणारे त्यातीलच एक लढत असेल दक्षिण नगर मतदारसंघातून. दक्षिण नगर मतदारसंघातून सध्या भाजपचे sujayvikhe हे खासदार आहेत. मात्र सुजय विखेंच्या उमेदवारीला राम शिंदे यांच्या रूपाने पक्षातूनच आव्हान देण्यात येत आहे. सोबतच अजितदादा गटाच्या माध्यमातून निलेश लंके हे जरी भाजपच्या बाजूने आले असले तरी त्यांनी अजूनही लोकसभेसाठी तयारी करणं सोडलेलं नाहीये. अशा वेळी विखेंपुढे सर्वात मोठं आव्हान हे स्वपक्षीय आणि मित्रपक्षाचंच असल्याचं चित्र आहे. त्यामुळे sujayvikhe यांचा पुन्हा खासदार होण्याचा मार्ग अवघड झाला आहे का? sujayvikhe यांना थेट उमेदवारी नाकारण्यापर्यंत परिस्थिती येऊन ठेपली आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय InfoWari. 1952 ते 1997 पर्यंत Ahmednagar लोकसभा मतदारसंघ काँग्रेसकडे होता. 1998 मध्ये सुजय विखेंचे आजोबा बाळासाहेब विखे पाटील यांनी शिवसेनेच्या तिकिटावर विजय मिळवला. त्यानंतर 1999 मध्ये भाजपचे दिलीप गांधी यांनी पहिल्यांदा भाजपसाठी ही जागा जिंकली. 2004 मध्ये भाजपने पुन्हा जागा गमावली. यावेळी राष्ट्रवादीच्या तुकाराम गडाख यांच्याकडून भाजप उमेदवाराचा पराभव झाला होता. मात्र त्यानंतर पुन्हा 2009 आणि 2014 मध्ये या मतदारसंघातून भाजपचे दिलीप गांधी हे निवडून आले होते. मात्र 2019 यामध्ये अनपेक्षितपणे दिलीप गांधी यांचं तिकीट कापण्यात आलं आणि पक्षात नव्यानेच डेरे दाखल झालेल्या sujayvikhe यांना या लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. खरं तर विखेंसाठी हा मतदारसंघ नवखाच होता. विखेंचं होम पिच म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघ. शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा विखेंचा बालेकिल्ला राहिलाय. कोपरगाव म्हणजे आत्ताच्या शिर्डी मतदारसंघातून sujayvikhe Patil यांचे आजोबा आणि दिग्गज नेते बाळासाहेब विखे पाटील हे 7 वेळा खासदार म्हणून निवडून आले होते. वडील राधाकृष्ण विखे पाटील हे सुद्धा शिर्डी विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. मात्र सध्या शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. अशा वेळी राजकारणात लवकर पाऊल ठेवायचं असेल तर बाजूच्या दक्षिण नगरशिवाय सुजय विखेंना पर्याय नव्हता. अशा वेळी सुजय विखेंनी ही रिस्क घेतली आणि समर्थपणे पेलली देखील. दांडगा जनसंपर्क आणि जोडीला मजबूत संसाधनं याला मिळालेली मोदी लाटेची साथ यांच्या जोरावर विखे यांनी सहज विजय मिळवला. राष्ट्रवादीने संग्राम जगताप यांच्या माध्यमातून तुल्यबळ उमेदवार देण्याचा प्रयत्न केला होता. मात्र sujayvikhe यांनी अहमदनगरमधून 2,81,474 मतांनी सहज विजय मिळवला. 2019 नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकात मात्र मतदारसंघातील गणितं पूर्णपणे बदलली. नगर दक्षिण म्हणजेच Ahmednagar लोकसभा मतदारसंघात राहुरी, पारनेर, शेवगाव, Ahmednagar शहर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड असे 6 मतदारसंघ येतात. 2014 मध्ये या 6 जागांपैकी 4 जागांवर शिवसेना भाजपने आमदार निवडून आणले. मात्र 2019 मध्ये राष्ट्रवादीने जोरदार कमबॅक करत 6 पैकी 4 जागा जिंकल्या, तर भाजपला केवळ 2च जागांवर विजय मिळवता आला.
श्रीगोंद्यातून बबनराव पाचपुते आणि शेवगावमधून मोनिका राजळे हे दोन भाजपचे आमदार आहेत. तर राहुरीमधून प्राजक्त तनपुरे, पारनेरमधून निलेश लंके, Ahmednagar शहरमधून संग्राम जगताप आणि कर्जत जामखेडमधून रोहित पवार हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आले होते. मात्र त्याचवेळी भाजपचे जे पराभूत उमेदवार होते त्यांनी त्यांच्या पराभवासाठी विखे पाटलांना जबाबदार धरण्यास सुरुवात केली. राम शिंदे, शिवाजी कर्डिले, वैभव पिचड असे उमेदवार उघडपणे विखे पाटलांविरोधातील नाराजी व्यक्त करताना दिसले. सोबतच राम शिंदे यांना पक्षाने विधान परिषदेच्या माध्यमातून बळ दिल्याने राम शिंदेंना विखेंच्या विरोधात तर बळ दिलं जात नाहीये ना, अशा चर्चा सुरू झाल्या. स्वपक्षातूनच चॅलेंज असताना राष्ट्रवादीने या वाढलेल्या ताकदीच्या जीवावर पुन्हा एकदा विखेंना जोरदार फाईट देण्याची तयारी देखील केली होती. पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी लोकसभेची तयारी चालू केली. ते संपूर्ण नगर जिल्ह्यात फिरून त्यासाठी तयारी देखील करत होते. त्यामुळे राष्ट्रवादी यावेळी विखेंविरुद्ध मजबूत आव्हान उभं करेल अशी चर्चा होती. मात्र अजितदादांच्या बंडानंतर मतदारसंघातील राजकीय गणितं पूर्णपणे बदलली. राष्ट्रवादीचे निलेश लंके आणि संग्राम जगताप यांनी अजितदादा गटात जाण्याचा निर्णय घेतल्याने त्यांना भाजपला पाठिंबा देणं क्रमप्राप्त होतं. तर प्राजक्त तनपुरे आणि रोहित पवार यांनी शरद पवारांबरोबर राहणं पसंत केलं. मात्र यामुळे sujayvikhe यांचा मार्ग पुन्हा मोकळा झाला. पहिलं म्हणजे राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर विरोधी पक्षाकडे आता उमेदवारीची वानवा आहे. निलेश लंके त्यांच्या पत्नीच्या मार्फत मतदारसंघात तयारी करत असले तरी आता त्याला पहिल्यासारखं बळ राहिलेलं नाहीये. सोबतच अजितदादा आणि भाजप युतीत लढणार असल्याने निलेश लंके किंवा त्यांच्या पत्नीला पक्षाचं अधिकृत तिकीट मिळण्याची शक्यता लोप पावते. महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाला ही जागा सुटण्याची शक्यता सर्वाधिक आहे. मात्र पुन्हा शरद पवारांकडे तुल्यबळ उमेदवार नाहीये. रोहित पवार आणि प्राजक्त तनपुरे हे दोन तरुण नेते जरी असले तरी खासदारकीसाठी ते नेते उत्सुक आहेत का हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे सुजय विखेंच्या विरोधात सध्या तरी विरोधकांकडे उमेदवार नाहीये. आता स्वपक्षीयांचा विचार करायचा झाल्यास विखेंपुढे आव्हान आहे राम शिंदे यांचं. राम शिंदे सातत्याने चर्चेत राहत आहेत. सोबतच एक धनगर नेता म्हणून त्यांचं पक्षाने बळ दिलंय. त्यामुळे रोहित पवारांकडून पराभव होऊन देखील राम शिंदे यांचं राजकीय भविष्य तग धरू नये. मात्र राम शिंदे यांची कर्जत जामखेडच्या बाहेर किती ताकद आहे यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. सोबतच राम शिंदे यांची जी ताकद आहे ती पक्षाच्या माध्यमातून आहे. त्यामुळे पक्षाशिवाय त्यांचं तितकंसं राजकीय बळ नाहीये. मात्र त्याचवेळी Devendra fadnavis यांचा असलेला पाठिंबा हा राम शिंदेंची जमेची बाजू आहे. तर त्याचवेळी सुजय विखेंनी गेल्या वर्षभरापासून मतदारसंघात जोर वाढवलाय. संपूर्ण मतदारसंघात त्यांनी ताकद वाढवण्यासाठी जनसंपर्क ठेवलाय. साखर, डाळ वाटप ते राम मंदिर उद्घाटन सोहळ्याचा ग्रँड इव्हेंट यामुळे sujayvikhe Patil वारंवार जनतेशी संवाद वाढवताना दिसत आहेत. सोबतच विखे पाटलांकडे असलेली संसाधनं आणि त्यांचा सहकार क्षेत्रात असलेला राबता पाहता विखेंना टाळणं भाजपाला शक्य नाही.
त्यामुळे सध्या तरी भाजपकडून राम शिंदेंवर उगाचच रिस्क घेण्यापेक्षा हक्काची जागा राखण्यासाठी sujayvikhe Patil हेच पहिल्या पसंतीचे उमेदवार असणार आहेत. सोबतच विरोधकांकडे तुल्यबळ असा उमेदवार नसल्याने sujayvikhe यांचा दुसऱ्यांदा लोकसभेत एंट्री करण्याचा मार्ग अजून तरी सरळ सोपा आहे एवढं नक्की. अशाच नवनवीन राजकीय अपडेटसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.